डुप्लिकेट नोट आलेली ती पहिले द्या इकडं माझ्याकडं. आता त्यांच्या हातामध्ये ती ओरिजिनल नोट आहे आणि ही आहे डुप्लिकेट नोट. आपण जर आता हिला जर पाहिलं तर हिचा सगळा हा कलर गेलेला आहे. ह्या नोटेचा हा कलर गेलेला आहे, आपण पाहू शकतो. आणि ह्या नोटेमध्ये गांधीजी पण दिसत नाही आहेत. आता ही आपण मागं करून पाहूया. बघा, याच्यामध्ये गांधीजी दिसत नाही आणि ही नोट आहे ही डुप्लिकेट आहे. कारण ह्याचा कागद हाताळला की लक्षात येतं आणि ह्याच्यामध्ये जे स्क्रीनमध्ये गांधीजी दिसले पाहिजे होते ते दिसत नाही. आपण आता त्यांच्याकडून दुसरी ओरिजिनल नोट घेऊ. ओरिजिनल नोट याच्यामध्ये जर पाहिलं तर आपल्याला गांधीजींचा चेहरा स्पष्ट दिसतो स्क्रीनमध्ये आणि इकडे पण आणि इकडे पण. तर असं म्हणताय की परत ह्या आता लोक बाजारात जे पहिले 500च्या ज्या नोटा यायच्या डुप्लिकेट किंवा येत होते, पण आता बंद होऊन आता लोक 100-200च्या नोटा बाजारामध्ये.
पांडुरंग धोंडोबा बेदरे. एक जणांनी सांगितलं तो डुप्लिकेट नोटवाले आले, पण त्याच्या आधीच ते नोट देऊन गेले होते.
कोणी कोणी दिली तुम्हाला नोट, काय माहिती आहे का?
माहीत नाही, ते गिरायकाच्या ह्याच्यात माहीतच नाही झालं.
त्यांनी काय सांगितलं की हे बाजारात डुप्लिकेट नोटा चालवणारे आलेले आहेत म्हणून?
चालवणार आले.
बरं बरं, चालेल. तर आता इथून पुढं काय करणार मग तुम्ही? प्रत्येक नोट तपासून घेणार?
तपासून घेणार आता प्रत्येक.
काय मावशी तुमचं नाव? काय काय आलं होतं तुमच्याकडे डुप्लिकेट नोट आणि कशा कळायला होतं?
500ची एक, 200ची एक आणि 100ची एक अशा एक.
आणि मग तुम्हाला कसं कळलं त्या डुप्लिकेट आहे?
ते दुसऱ्याला दिल्यावर मग घेतलं नाही माझ्याकडून, मला नाही कळालं.
तुम्हाला मग त्याच्यानंतर कळलं?
हा.
मग म्हणजे मागच्या वर्षी ह्याच कालावधीमध्ये आल्या होत्या का?
हा, याच कालावधी.
मग हे जे साधारणतः लोक आहेत, हे डुप्लिकेट नोट चालवणारे आहेत, तुम्हाला माहीत नाही कोण होते काय होते?
नाही नाही ना, लाल शर्टावाला होता, पण ते गाडीवर निघून गेला, मग दुसऱ्यांनी सांगितलं.
मग तुम्हाला 3 नोटा आल्या होत्या, म्हणजे 3 वेगवेगळ्या लोकांनी दिल्या होत्या की एकानेच दिलं?
वेगवेगळ्या माणसांनी.
वेगवेगळ्या माणसांनी दिलं होतं, म्हणजे तुमची फसवणूक 3 वेळेस झाली होती एकूण.
हा, तीन वेळा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.